श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहीत आहे का की महिलांनी या 3 वस्तू माहेराहून येत असताना चुकूनही आणू नये, कारण ते अशुभ असते. माहेराहून आणलेल्या या 3 गोष्टी तिच्या सासरी आर्थिक नुकसान करू शकतात. नवऱ्याचा चांगला चालत असलेला व्यवसाय देखील ठप्प होऊ शकतो. काही लोकांना यावर विश्वास बसत नाही, कारण की त्यांना वास्तुशास्त्रातलं एवढं ज्ञान नसतं आणि त्यामुळेच त्यांना या गोष्टीवर विश्वास ठेवणे फार कठीण होते. पण या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला शास्त्रामध्ये जे सांगितलं आहे, जे योग्य आहे आणि सटीक आहे तीच माहिती सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. लग्नानंतर महिलांचे संपूर्ण आयुष्यच बदलून जाते. लग्न करून ज्यावेळेस महिला सासरी जात असते त्यावेळेस तिच्या घरचे लोक तिच्यासोबत अनेक गोष्टी देत असतात. एवढेच हे इथे थांबत नाही, तर पुढे ज्यावेळेस महिला आपल्या माहेरी काही दिवस राहिल्यानंतर मग ज्यावेळेस सासरी जाण्यासाठी निघते त्यावेळेस माहेराहून तिला भरपूर गोष्टी दिल्या जातात. पण शास्त्र सांगते अशा काही गोष्टी असतात ज्या महिलांनी चुकूनही आपल्या सासरी नेऊ नये, नाहीतर अनेक संकटाचा सामना करावा लागू शकतो. त्या कोणत्या गोष्टी आहेत ते आपण जाणून घेऊयात. जेव्हा जेव्हा विवाहित स्त्रिया त्यांच्या माहेरातून सासरी जात असतात तेव्हा पालक त्यांच्या मुलींना अनेक गोष्टी भेटवस्तू म्हणून देतात. मुख्यतः तांदूळ, पीठ, मिठाई, नमकीन, पापड, लोणचे इत्यादी. त्यातीलच एक गोष्ट म्हणजे लोणची होय. जवळपास सर्व स्त्रिया आपल्या आईवडिलांच्या घरून सासरच्या घरी लोणचे घेऊन जात असतात, परंतु हे अशुभ असल्याने असे करू नये. यामागचे कारण लोणच्यावर शनी, राहू आणि मंगळ ग्रहाचा विशेष प्रभाव असतो. कारण लोणच्यामध्ये मसाले, तेल आणि मिरची या तीनही घटकांचा समावेश असतो. त्यामुळे जीवनात अनेक संकटे येतात, नात्यामध्ये मतभेद निर्माण होतात, ताणतणाव निर्माण होतो. तुमच्या मुलीचे आयुष्य सुखी आणि आनंदाने भरलेले असावे असे वाटत असेल तर तुमच्या मुलीच्या सासरी लोणचे देऊ नका. माहेराहून सासरी जात असताना कधीही लाल मिरचीसुद्धा नेऊ नये, कारण लाल मिरचीमध्ये मंगळ ग्रहाचा प्रभाव असतो. मंगळ हा खूप शक्तिशाली ग्रह मानला जातो. त्यामुळे घराची आर्थिक स्थिती बिकट होते, धनाची हानी होते, व्यापारात नुकसान होतं. त्यामुळे चुकूनही माहेरी जाताना मिरची नेऊ नये.
माहेराहून सासरी जाताना महिलांनी कधीही मसाले नेऊ नये, कारण मसाल्यांमध्ये राहू ग्रहाचा प्रभाव असतो. जेव्हा महिला माहेराहून सासरी मसाले नेतात तेव्हा त्यांचे जीवन क्लेशदायक होऊ शकते. राहूच्या अशुभ प्रभावामुळे प्रत्येक कामात अपयश येऊ लागते, मानसिक तणाव वाढतो, आर्थिक नुकसान होते आणि शारीरिक त्रासही होतो. त्यामुळे माहेरी जात असताना चुकूनही मसाले नेऊ नये. या 3 गोष्टी व्यतिरिक्त काचेची वस्तू, मीठ, चाकू, लिंबू आणि गॅस स्टोव गोष्टीसुद्धा माहेरावरून जात असताना सासरी नेऊ नये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.